पुन्हा एक विशेष कविता मी आज तुमच्यापुढे सादर करतोय. ह्या कवितेचं शीर्षक आहे ऊन सावली. वसुंधरेच्या संवर्धनाचा संदेश देणारी ही माझी कविता 22 एप्रिल 2024 रोजी आपण जेव्हा जागतिक वसुंधरा दिन साजरा करतो त्या दिवशी, त्या निमित्ताने लिहिलेली ही माझी कविता. कवितेचे शीर्षक ऊन सावली. मुक्तछंद या काव्य प्रकारातली ही कविता आहे. एकदा काय झाले ठाऊक आहे तुम्हाला? रंरंत्या उन्हाला सावलीचा खूप राग आला. उकाड्याने सर्वच त्रस्त, काहिलीने झालेत अस्वस्थ. प्रत्येकजण शोधतोय फक्त आधार सावलीचा निवांत. ऊन म्हणू लागले सावलीला, सगळ्यांना झालोय मी नकोसा, सर्वांना हवा हवासा वाटतोय तुझा शांत सुखद आडोसा. उन्हाच्या कोपिष्ट स्वभावाची कल्पना होती सावलीला, म्हणून सरसावली ती उन्हाची समजूत घालायला. अरे वेड्या, ठाऊक आहे का तुझला, इथे सगळेच किंमत देतात तुला. तुझ्यामुळेच माझी व्युत्पत्ती अन तुझ्यामुळेच किंमत आहे मला. भिन्न स्वभावाचे असूनही आपण दोघे जसे आहोत एकमेकांना पूरक. भिन्न स्वभावाचे असूनही आपण दोघे जसे आहोत एकमेकांना पूरक, मनुष्याच्या आयुष्यातही येती ऊन सावली सुख दुःखांच्या रूपात एकामागून एक. सावलीचे म्हणणे उन्हाला पटले अन मनोमनी ते खुदकन हसले. हा सकारात्मक बदल बघून सावलीलाही हायसे वाटले. सावली म्हणाली उन्हाला, चल माझ्यासोबत, अजून एक काम आहे बाकी. सृष्टी वाचवण्याचे डोस पाजायचेत माणसांना, ठिकाणावर आणायची त्यांची टाळकी. ग्लोबल वॉर्मिंगमुळे वाढते वसुंधरेचे तापमान, रंरंत्या उन्हाला दोष देऊन सापडणार आहे का समाधान? झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, संवर्धन करा धरती मातेचे. उन्हाची तीव्रता होईल कमी आणि साम्राज्य पसरेल शीतलतेचे, साम्राज्य पसरेल शीतलतेचे.